नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी, हेल्दी, झटपट तयार होणारी मोड आलेल्या मुगाची भाजी. ही भाजी टेस्टमध्ये जबरदस्त तर आहेच, पण प्रोटीनने भरलेली सुद्धा आहे, त्यामुळे परफेक्ट रेसिपी आहे. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 कप हिरवे मूग रात्रभर भिजत ठेवले आणि सकाळी एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून त्याला असे घरीच मोड आणून घेतलेले आहेत. दाखवते किती छान याचे मोड आलेले आहेत. या पद्धतीचे हिरवे मूग आहेत हे आणि छान असे मोड आलेले आहेत. चला तर मग हे 1 कप इतके आहेत. आता रेसिपीला सुरुवात करूयात. आता दुसऱ्या साहित्यामध्ये एक मोठ्या आकाराचा, मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, लसूण अद्रक घेतलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची एक डेंटल घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये फार काही नाही, मीठ आहे चवीपुरतं आणि आपला साठवणीचा घरगुती काळा मसाला आहे 1 चमचा. तुमच्याकडे जर हा साठवणीचा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला वापरला तरीही चालेल. हे सगळं बाजूला ठेवून देऊयात आणि जे 1 कप मूग घेतले होते ते एका गरम पॅनमध्ये घालून चांगले एकसारखे भाजून घेऊयात. 1-2 मिनिटातच हे मूग छान भाजले जातात. मूग अगोदर भाजून घेतल्यामुळे त्याचा उग्रवास आपल्या भाजीमध्ये येत नाही. आणि मूग भाजून घेतले की लगेचच एका पॅनमध्ये घेतले आणि पाणी घालून धुवून घेतले, यामुळे छिलके त्याचे निघून जातात, वर तरंगत नाहीत. ही टिप्स ही फार महत्त्वाची आहे. आता एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये किटलीतली अर्धी पळी तेल घालून घेतलं, मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडली की अर्धा टीस्पून जिरे घालायचे, कढीपत्त्याची एक डेंटल घेतली होती ती घालून घ्यायची आणि या सगळ्याची खमंग फोडणी झाली की कांदा घालून घ्यायचा. मीडियम आकाराचा बारीक चॉप केलेला एक कांदा आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांद्याचा रंग बदलला की आपण जे खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतली होती ती मिक्सरला बिना पाण्याचं वाटण त्याचं तयार करून घेतलेलं आहे, ते 1-2 टीस्पून इतकं यामध्ये घालून घेणार आहोत. कांदा चांगला भाजल्यामुळे याचा उग्रवास आपल्या भाजीला येणार नाही. मुगाची भाजी प्रोटीनने भरपूर अशी असते, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आमच्याकडे नक्की बनते. त्यातल्या त्यात अशी पातळ केली की खूप छान लागते आणि थंडीच्या दिवसात ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. जास्त करून रस्सावाल्या भाज्या थंडीच्या दिवसात खायला बऱ्या वाटतात, त्यामुळे मी आज मुगाची भाजी करत होते तर म्हटलं तुमच्याशीही शेअर करावी. आता वाटण वाटून घेतलं होतं, त्यातलं 2 टीस्पून यामध्ये घालून घेऊयात.
गॅस अगोदर मीडियम होता, मी आता बारीक करून घेतलेला आहे. हा मसाला कच्चा असल्यामुळे आपल्याला बारीक गॅसवरती छान असा कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. खोबरं कच्चं आहे, अद्रक लसूणही काहीच पहिलं आपण भाजून घेतलेलं नाही, त्यामुळे गॅस बारीक करून व्यवस्थित हे सगळं भाजून घेऊयात. आता हे व्यवस्थित भाजून झालं की आपल्याकडे जो साठवणीचा मसाला मगाशी दाखवला तो 1 टीस्पून यामध्ये घालून घेणार आहोत. आणि कांदा एक अर्धा मिनिटभर चांगला एकसारखा हलवत हलवत भाजला की होऊन जातो. बऱ्यापैकी हे भाजलेलं आहे. आता आपण साठवणीचा मसाला घालून घेऊयात. जास्त हा साठवणीचा मसाला असेल तर दुसऱ्या मसाल्यांची अजिबात गरज नाही असं मला वाटतं. याऐवजी तुमच्याकडे हा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला, लाल तिखटही घातलं तरीही चालेल. हे घालून झाल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. यावरती थोडेसे मूग घालून घेतले. सुका मसाला आहे साठवणीचा, त्यामुळे मुगाबरोबर थोडं पाणी पडलं जातं यामध्ये आणि मसाला छान भाजला जातो, त्यामुळे थोडंसं मूग याबरोबर घालून घ्यायचं. आणि मसाल्यामध्ये थोडंसं मूग भाजल्यामुळे याची चवही छान येते. आता सगळे मूग मी यामध्ये घालून घेतले आणि याचं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मूग यामध्ये परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाल्यामध्ये मुगाची चव उतरेल आणि रश्श्याला मुगाचा छान स्वाद येईल. आता हे सगळं पाणी आटेपर्यंत आपण भाजून घेऊयात. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आपण आमटी करतोय, मूग भाजून घेतलेले आहेत. गरम पाणी यामध्ये घातल्यामुळे रश्श्याला अगदी कमी तेल घालूनही चांगली तरी येते, त्यामुळे गरम पाणी आवर्जून घालायचं. इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी आणि आता हे सगळं परतवून घेऊयात. हे एकसारखं हलवत हलवत मीठ घालून बऱ्यापैकी याचं पाणी आटवून घेतलं. एक चुटकीभर हळदही यामध्ये रंगासाठी घालून घेतली. आता सगळं पाणी व्यवस्थित आटलेलं आहे. आता यामध्ये घालूयात आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी. 1 कप मूग घेतले होते मी, तर 3 कप पाणी घातलं, कारण की मला ही भाजी भाकरी भातासोबत दोन्हीसोबत ही खायची होती म्हणून. आणि इथे गरम पाणी घालायला विसरायचं नाही. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं, पाणी सगळं आटवून घेतलं, वरून घातलं 3 कप पाणी. गरम पाणी घातल्यामुळे रस्सा अगदी तरीदार होतो आणि मूग पटकन शिजले जातात. त्यामुळे तुम्हाला जर सुकीच भाजी हवी असेल तर मूग ज्या वेळेस परतले आपण त्यावेळेस थोडंसंच पाणी घालून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. मुगाची उसळ रेडी होईल. रस्सा भाजी हवी असेल तर याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवायचं आणि रस्सा भाजी तयार होते. आता इथे छान उकळी आल्यानंतर 1 टीस्पून इतकं शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाणे भाजून त्याची पावडर केली होती आणि भरून ठेवते मी ही पावडर. ज्या ज्या वेळेला अशा रस्सा भाज्या करेन किंवा सुकी भाजी करेल त्या त्या वेळेला ती पावडर वापरते. आता इथे पाहू शकता कमी तेल घालूनही छान तरी आलेली आहे आपल्या भाजीला आणि उकळीही आलेली आहे. 1 टीस्पून शेंगदाणा कूट घालून घेऊया यामध्ये.
शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी आपली दाटसर होते, तिचा रस्सा एकीकडे आणि मूग एकीकडे अशी होत नाही. व्यवस्थित तिला जसं टेक्स्चर आपल्याला हवं आहे तसं येतं. त्यामुळे शेंगदाणा कूट आवर्जून घाला. आणि जर शेंगदाण्याचं कूट नसेल घालायचं तर बेसन 1 टीस्पून तव्यावरती भाजून त्याची पाण्यामध्ये पेस्ट करून यामध्ये घातली तरीही भाजी खूप छान लागते. त्यामुळे जर शेंगदाणा कूट नसेल तर ही टीप ही तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता ही भाजी झाकण ठेवून अर्ध झाकण ठेवायचं या भाजीवरती आणि गॅस बारीक करायचा आणि एक 5 ते 6 मिनिटांसाठी छान मूग शिजेपर्यंत शिजवून घ्यायची. झाकण अर्ध ठेवल्यामुळे काय होईल, आपल्या भाजीवरचं तेल उडणार नाही, आहे तसंच राहील आणि बारीक गॅसवरती मंद आचेवरती भाजी अगदी व्यवस्थित शिजली जाईल. आता 5 ते 6 मिनिटात पाहू शकता आपली भाजी व्यवस्थित दाटसर झालेली आहे आणि दिसतेही खूप छान. अगदी डाएटवाली लोकही खाऊ शकतात अशी छान भाजी झालेली आहे. मूग असे चांगले मऊसर शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. चला आता भाजी रेडी झालेली आहे, एका प्लेटीमध्ये काढून दाखवते किती सुंदर झालेली आहे ती. एक प्लेट घेतली, याच्यामध्ये गरमागरम अशी मुगाची भाजी, बाजरीची भाकरी, भात असा बेत होता. आम्ही ही भाजी आज बाजरीच्या भाकरीबरोबर आणि भातासोबत खाल्लेली आहे. तुम्ही ही भाजी केल्यानंतर तुमची भाजी कशी झाली हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि या थंडीत अशा रस्सावाल्या भाज्यांच्या भरपूर अशा रेसिपी मी घेऊन येईन, त्या तुम्ही पाहायला विसरू नका. किती दाटसर टेक्स्चरची छान अशी भाजी झालेली आहे ना, तीही अतिशय कमी मसाल्यांमध्ये, टेस्ट तर अप्रतिम भन्नाट अशी आहे. त्यामुळे ही भाजी नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ही जरूर करा. किती छान दिसते ना, अगदी रुचकर अशी. नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहत राहा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.